ऑनलाईन ड्रॉ साठी आपण इथं जमलोय. दक्षिण विभाग, जिल्हा परिषद पुणे, यामध्ये सुबेचा ड्रॉ आपण पहिल्यांदा घेतोय. तर सुबेमध्ये सत्तावीस कामं आहेत, तर त्याचा आपण ड्रॉ आता उघडून घेऊ. सुबेमध्ये सत्तावीस कामं आहेत, त्याचा ड्रॉ आपण उघडतो. दक्षिण विभाग, सगळे तालुके. टोटल काउंट आहे तीन हजार सहाशे चौऱ्याऐंशी. आता ड्रॉ घेतोय आपण. सगळे निघालेले आहेत. सात दिवसात तुम्ही एफ डी आर भरून वर्क ऑर्डर घेऊन घ्या. आपण आता मजूरचा घेतोय ड्रॉ. ह्याच्यामध्ये एकूण एकोणीस काम आहेत आणि टोटल इंटरेस्टेड काउंट आहे तीनशे सोळा. तर आपण ड्रॉ घेतोय आता. सोळा निघाले, तीन साठी आता परत घ्यावं लागेल आपल्याला.
ऑटोमॅटिक तीन येतील ना? परत रिपीट करतोय आपण तीन कामासाठी. ऍडिशनल दोन कामाचं परत आपल्याला मिळालेले आहेत बिडर, तर आपण एक कामासाठी परत एकदा घेऊ. एक कामाचं राहिलेलंच आहे, परत घेतल्यानंतरही निघाला नाही, नेक्स्ट टाइम घ्यायचा. तर पुढच्या वेळी एक कामाचं घेऊ. आता एकोणीस मधले अठरा कामाचं झालेलं आहे. चला, thank you.
नाही, थांबा. आता उत्तर उत्तर विभागाकडील अं, मजूर सहकारी संस्थेचा ड्रॉ आहे. काल जे झाले ते आपण जिल्ह्याला ओपन केलेले आहे, तर त्याचा ड्रॉ करून टाकू. सहा काम आहे. चला,
त्र्याण्णव इंटरेस्ट.
त्र्याण्णव टेस्ट आहे टोटल. उत्तर विभागाची. साईच्या साई कामाचं हे झालेलं आहे. सर्व मिळालेल्या लोकांचं अभिनंदन. त्यांनी सात दिवसाच्या आत पैसे भरावे व टेंडर करून घ्यावे. सात दिवसानंतर टेंडर कॅन्सल होईल, याची दक्षता घ्यावी. हा.
चला, thank you.